महाराष्ट्रात उभारी दिल्लीत भरारी. हिंदुस्थानच्या राजकारणात कधी उलटफेर होईल सांगता येत नाही. जनता कुणाची गाढवावरून धिंड काढेल व कोणाला घोड्यावर बसवेल याचा नेम नाही. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना सर्वांनी खिंडीत पकडले होते. कसारा घाट दाखवणारच होते. त्यांची भाग्यरेषा भलतीच बुलंद निघाली. मतदारांनीच खेचली लक्ष्मण रेषा. आता पुन्हा विधानसभेला अकांड तांडव करून मांजरासारखे आडवे जाण्याचा प्रयत्न होत आहे. भाजपाच्या विरोधात मालमसाला असूनही वापरण्याची कला काँग्रेसकडे नव्हती. संजय राऊत यांनीच Rahul Gandhi यांनी भारत भ्रमण करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे ऑक्सिजनवर पडलेले काँग्रेस दल तरतरी येऊन उठून उभे राहिले. आज तेच ठाकरेंना आम्ही मोठे भाऊ म्हणून सल्ला देत आहेत. यांना सभांमध्ये भाषणे करायची कला अवगत नाही. भाजपाच्या भडीमाराने सर्व विसरून गेले. पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांच्या तोंडातून शब्द बाहेर येत नाही. म्हणे आम्ही दीडशे जागा लढवू शकतो. ठाकरेंच्या झंझावाताने महाराष्ट्रात भाजपची धुळधाण उडाली. महाराष्ट्रात खंडीच्या वरणात धार पडणार म्हणून ठाकरे दिल्लीला गेले. हायकमांडलाही हेच अपेक्षित होते. अशोक चव्हाणांमुळे हायकमांडचा तसा कोणावर भरोसा राहिलेला नाही. लोकसभा विजयाचे गणित सोडवताना त्यांना ठाकरे फॅक्टर प्रभावी वाटला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात संदेश पोहोचविला. ठाकरेंनी महाविकास आघाडी सोडली तर पुन्हा मागले दिवस येणार हे सांगायला पोपटवाल्यांची गरज नाही. मोदी शहांना हेच हवे आहे. महाविकास आघाडीत राहून शंभर जागा लढवण्यापेक्षा भाजपबरोबर जाऊन ठाकरेंना पक्ष व चिन्ह तर तसेही मिळणारच आहे, पण एकशे चव्वेचाळीस म्हणजेच बरोबरीने जागा मिळतील. त्यातून दोघांनाही शंभर शंभर जागांचा बंपर मिळेल. राज्यात खाईत सापडलेली भाजपा काँग्रेससारखी तरतरी येऊन उभे होईल. हे गणित हायकमांडने लीलया सोडवले. यशाचे मोजमाप पदरात घालावेच लागते हाच विचार करून महाराष्ट्र विधानसभा प्रचार प्रमुख म्हणून ठाकरेंचे नाव निश्चित केले. कारण तेवढा दबदबा ठाकरेंचा नक्कीच आहे. या एका घोषणेमुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या प्रचाराची एक फेरी पूर्ण झाली. लोकसभा निवडणुकीत आपल्या उमेदवारांबाबत ठाकरे गाफील राहिले. मित्रपक्षांच्या नवीन चेहऱ्यांना दिल्लीला पाठविले. मात्र राजन विचारे, विनायक राऊत, आनंद गीते, चंद्रकांत खैरे, सत्यजित पाटील, करण पवार, भारती कांबळे, बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर स्वस्तात पडले. आता हे टाळून ठाकरेंना आपल्याही लोकांना वेळ द्यावा लागेल. महाराष्ट्रात ठाकरेंना नक्कीच उभारी मिळाली. आता हिंदुस्थानात भरारी घेण्यास सज्ज झाले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.